पिंपळगाव मोर जवळ टोळक्याकडून धारदार शस्त्राने हल्ला, 1 गंभीर, घोटी पोलिसांकडून 10 जणांवर गुन्हा दाखल. इगतपुरी तालुक्यातील पिंपळगाव मोर शिवारात असणाऱ्या हॉटेल दीपाली येथे धारदार शस्त्रे घेऊन जीवेठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या तब्बल 10 जणांवर गुन्हा दाखल झालाय. घोटी पोलिसांनी तुषार धनंजय भोसले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केला आहे. या घटनेतील गंभीर जखमींवर नाशिकच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. संशयित आरोपी ऋषिकेश शिवाजी पद्मेरे राहणार उभाडे, ओमकार भोसले, सार्थक धोंगडे, अर्जुन उदावंत, दीपक बनसोडे, सचिन घाणे व त्यांचे 3 ते 4 साथीदार, नावगाव माहीत नाही, यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. अधिक माहिती अशी की 24 मार्चला आरोपी ऋषिकेश पद्मेरे हा फिर्यादी तुषार भोसले यांच्या दीपाली हॉटेलवर आला होता. यावेळी फिर्यादीचे वडील धनंजय भोसले यांनी ऋषिकेशला तू परत आमच्या हॉटेलवर येऊ नको असे सांगितले. आरोपी ऋषिकेश पद्मेरे याला या बोलण्याचा राग आला. त्याने गैरकायद्यांची मंडळी जमवून हातात लोखंडी चॉपर, धारदार हत्यारे, दांडके घेऊन फिर्यादी व साक्षीदार ऋषिकेश धनंजय भोसले यांना मारहाण केली. सर्वांना गंभीर दुखापत करून जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. यासह हॉटेल समोरील वाहनांचेही नुकसान केले. घोटी पोलिसांना याबाबत माहिती समजताच ते घटनास्थळी पोहोचले. तुषार भोसले यांनी मंगळवारी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालाय. पोलिसांकडून कसून तपास कार्य सुरू करण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.